दादा, थंड पाणी आहे का? लय ताण लागले हो.
थंड पाणी नाही, Haier Water Dispenser. ये इकडे. एकाच क्लिक वरती थंड पाणी, एकाच क्लिक वरती नॉर्मल पाणी, एकाच क्लिक वरती गरम पाणी. घे पाणी.
दादा, थंड आहे ना पाणी?
यस, थंड आहे पाणी.
दादा, तुम्ही ताण भागवली बरं का. पण Haier water dispenser 3 in 1 machine वाटू राहिले, जादूचं मशीन आहे का काय आहे?
हो, जादू. Haier quality, 1 year warranty. हायरचं product water dispenser हे आपण घरासाठी पण चांगलं आहे. त्यानंतर ना बिझनेस, ऑफिसेस, कॉलेज, इतर ठिकाणी पण आपण लावू शकतो. हे प्रोडक्ट चालणार आहे 12 महिने. Haier Water Dispenser 7,999 पासून भेटणार आहे. सोबत एक वर्ष वॉरंटी पण असणार आहे. आणि त्यासोबत हे जे वॉटर can आहे, हे तुम्हाला अगदी दोन देतोय आपण फ्रीमध्ये. हे भेटणार आहे तुम्हाला जय बालाजी होम अप्लायन्सेस, महालक्ष्मी नगर, कामटवाडे, अंबड लिंक रोड, अंबड, नाशिक.